हॅलो एव्हरीवन, आपला सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज व्हिडिओची सुरुवात घराच्या बाहेरून होत आहे. घराच्या बाहेरून आहे, सोसायटीच्या नाही. मी सोसायटीमध्येच आहे. आणि हो, मी कपाळाला <laughs> पूजा करते वेळी लावलेला हळदी कुंकू सरळ असं उभं होऊन गेलं आहे, जे मला आत्ता कॅमेरा चालू केल्यानंतर दिसलं. ॲक्च्युली निसर्गाने आपल्याला इतक्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असताना, परंतु आपल्याला असं वाटतं की कुठेतरी पैसे खर्चले तरच आपल्याला आनंद उपभोगता येईल किंवा सुख उपभोगता येईल. तसं बिलकुल नसतं काहीच, विश्वास ठेवा. हो, मी असं बिलकुल म्हणणार नाही की पैसा गरजेचा नाही आहे किंवा मग ऐशोआरामाच्या ज्या वस्तू असतात त्या गरजेच्या नाही आहे, ते तर असतंच गरजेचं. पण त्याचबरोबर निसर्गाने आपल्याला दिलेल्या गोष्टी, जी की ग्रीनरी, ती सुद्धा आपल्याला खूप सगळं सुकून, मन शांती देऊन जाते. तर मी तुम्हाला हेच सांगेल, तुमच्या घराच्या जवळपास जिथे कुठे गार्डन असेल की जिथे तुम्ही थोडा वेळ चालू शकता, खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. मला बराच उशीर झाला ही गोष्ट रिअलाईज करायला की आपण एवढ्या छान सोसायटीत राहतो आणि आपण थोडासा आनंद लुटला पाहिजे याची जाणीव व्हायला. पण जशीच झाली, मी रोज दहा पंधरा मिनटं का होईना येऊन सोसायटीमध्ये छान असा ग्रीनरीमध्ये टाईम स्पेंड करते. आणि म्हणून आजच्या व्हिडिओची सुरुवात ग्रीनरीमधून झाली झाली आहे, कारण माझ्या आजूबाजू बरीच ग्रीनरी आहे. तर चला, आज हवा थोडी थंड होती, म्हटलं चला खाली जाऊ, थोडं गवतावरही चालू आणि थोडं ऊनही घेऊ. तर अशा हेतूने मी खाली आली होती आणि म्हणून व्हिडिओची सुरुवात मी आज इथून केली आहे. तर चला, आता मी जाते घरी. पुढे काय करेल अजून ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. प्रशांतजींचा बोलायचा आवाज येईल बघा तुम्हाला, फोनवर बोलताय अतिशय मोठ्याने. घरी आले ते लंच टाईममध्ये आणि आता मला सांगताय माझं बाहेर काम आहे, चल जरा माझ्याबरोबर. मी नाही म्हटले तर मला इमोशनली ब्लॅकमेल करताय, मला जावंच लागणार आहे त्यांच्याबरोबर. काय माहीत नाही कुठे जायचं, काय जायचं, किती वेळ लागेल, काहीच सांगत नाही आपण विचारल्यावर. आणि बऱ्याच दिवसानंतर मी आज माझा व्हाईट शर्ट घेतलेला घातलेला आहे. आणि प्रशांतजींचं बँकेमध्ये काम होतं, गेले ते समोर बँकेमध्ये. मी त्यांना बोलली जा तुम्ही, मी बसते कारमध्येच. आणि व्हाईट शर्ट वेअर केला आहे मी. ज्या वेळेस मी थायलंडला गेली होती मिसेस इंडिया इंटरनॅशनलसाठी, तर सगळ्या डिटेल्स आपल्याला आधीच येतात आपण जेव्हा कुठे पार्टिसिपेट करतो. तर त्यावेळेसही डिटेल्समध्ये आम्हाला red pencil skirt, knee length आणि व्हाईट शर्ट ड्रेस कोड होता, ग्रूमिंग जे तीन दिवस चालतं त्यासाठीचा. तर त्यावेळेस हा व्हाईट शर्ट घेतला होता. एक नाही तर असे चार पाच घेतले होते प्रशांतजींनी. आम्ही नाशिकला राहायला होतो दोन हजार सतरामध्ये आणि आम्ही बॉम्बेला आलो होतो शॉपिंग करायला, त्यावेळेस घेतलेला शर्ट आहे. बऱ्याच दिवसापासून घातला नाही, आज म्हटलं चला घालूया म्हणून मी हा व्हाईट शर्ट घातला.
घराच्याच लुकमध्ये आली. इवन माझं हळदी कुंकू सुद्धा असं स्प्रेड झालंय, पण मला आवडतं असं कपाळावर स्प्रेड झालेलं हळदी कुंकू. एकत्र मी घेते म्हणून मग त्याचा कलर असा येलोइश होऊन जातो चंदनासारखा. मी ते घेतानाच असं चुटकीमध्ये दोन्ही मिक्स घेते, हळदी आणि कुंकू, आणि मग ते लावते. त्याच्यामुळे त्याचा कलर असा मिक्स होऊन जातो येलोइश, आणि जो की मला खूप आवडतो. तर मी ते ॲज it is राहू दिलं आणि आली त्यांच्याबरोबर. ते म्हणतात तू बरोबर असली की मला मोरल सपोर्ट मिळतो. ॲक्च्युली कन्स्ट्रक्शन फील्ड हे असं आहे की त्यांना खूप सगळा स्ट्रेस असतो, टेन्शन असतं, आणि मग त्यात मी बरोबर असले की थोडं बरं वाटतं. ते मीही समजून घेते आणि येते मग त्यांच्याबरोबर. मग काय करणार आता. ॲक्च्युली मला जिमला जाण्याची वेळ झाली होती माझी. चार ते सहाच्या मध्ये मी जाते जिमला शक्यतो. सध्याचं माझं जे टायमिंग आहे ते चार ते सहाच्या मध्ये एक तास, एकच तास जाते सध्या. बघू आता वेळेत पोहोचले तर जाईल जिमला, अदरवाईज आज जिम वर्कआउट होणार नाही मग माझं. वेळ झाला ते आले नाही, मग शेवटी मीच आले. हाय <laughs> Prashantji, hi.
Hi.
Say hi, hello.
Hi, hello.
हा, हे बघा प्रशांतजींचं इथे काम होतं, आर्चियन ग्रॅनाइड, जे की त्यांच्या कन्स्ट्रक्शन साईटशी रिलेटेड आहे. इथे सगळे खूप सगळे ग्रॅनाइड आहे आणि इथे त्यांना व्हिजिट करायची होती आणि इथे मला घेऊन आले. मी गाडीतच बसली. बँकेतून निघाल्यानंतर प्रशांतजी बोलले माझी साईट तर इथून खूप जवळ आहे म्हणे. मी म्हटलं मला आधी घरी सोडून द्या, पण परत विचार केला की यांची साईट इतकी जवळ आहे आणि आपण घरी जाऊ, आपण घरी जाऊन तरी काय करणार आहे, जाऊ दे, आपलं वर्कआउट मिस झालं तर झालं. शेवटी मी त्यांना म्हटले की किती वेळ लागणार आहे म्हटलं तुम्हाला साईटवर. ते बोलले तू जर आली तर काही नाही, मी पाच मिनिटात नाही, पाच मिनिटात निघेल म्हणे, पण मला जाणं गरजेचं आहे. म्हटलं ठीक आहे चला मग जाऊ द्या म्हटलं नाही का. तर अर्धा तास झाला, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. आणि मी जसं तुम्हाला नेहमी सांगते सांगते की त्यांची जी साईट आहे ती खूप आउटसाईडला आहे, तरी रोडच्या ह्या बाजूला पाचशे ऐंशी विलास बनताय आणि रोडच्या राईट साईडला परचेस ऑफिस बनतंय. तर ते ऑफिसच्या तिथे ते व्हिजिटला आले, अर्धा तास होऊन गेला. ठीक आहे, आता काय करणार नाही का, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे परचेस ऑफिसचं काम चालू आहे, कारण पाचशे ऐंशी जे विलासचं काम चालू आहे त्याच्यासाठी हे परचेस ऑफिस बनतंय, ज्याचं life span only eight years आहे. आठ वर्षासाठी हे ऑफिस बनतंय. तर इथे आहेत आता पवार साहेब आपले. माहित नाही आता कधी घरी जाऊ, बरेच दिवस झाले त्यांनी मटण नाही खाल्लंय माझ्या हातचं, कारण मार्गशीर्ष मध्ये मी करू दिलं नाही आणि मार्गशीर्ष संपलाय तरी अंडा करी केली पण नॉनव्हेज काही केलंच नाही. तर आता जाता जाता मग मटण घेऊन जाणार आहोत, सरांना मटण भाकरी खायची आहे.
आम्ही या एका गावामध्ये आलोय, कारण की प्रशांतजींनी एकदा इथे मटणाचं, बोकडाच्या मटणाचं दुकान बघितलं होतं, म्हणून आम्ही इथे आलो. पण त्यांचं बॅड लक की ते दुकानही बंद होतं, कारण हैदराबादमध्ये बऱ्याच ठिकाणी मेंढराचं मटण मिळतं. तर म्हणून मग आम्ही मटण न घेताच घरी आलो. बरं झालं म्हटलं चला नाही मिळालं. आणि आज किंक्रांत आहे, कर आहे, तर आम्ही देवाच्या दर्शनाला आलोय. नेहमीच येतो आम्ही या मंदिरामध्ये. श्रीकृष्ण भगवान यांचे मंदिर आहे आणि अनेक देव आहेत इथे, तर दर्शन घेण्यासाठी आलो. आमचा काही प्लान नव्हता असा, पण प्रशांतजी बोलले की चल दर्शन घेऊ, म्हटलं चला. आणि आम्ही बऱ्याचदा येतो या मंदिरामध्ये दर्शनाला. देवाचं दर्शन घेतल्यानंतर छान वाटतं, शांत वाटतं, प्रसन्न वाटतं, सुकून मिळतो मनाला एक प्रकारचा. कुठेही गेल्यानंतर अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघितल्यानंतर आपण जिथं आलोय ते तुम्ही विसरून जाता आणि काहीतरी वेगळंच ऑब्झर्व करायला लागता का?
अरे मी मी त्याच्यामध्येच आहे ना, मला मी माझ्या डोक्यामध्ये त्याच्यामुळे ना नवीन नवीन आयडियाज येतात.
अच्छा, हा, कुठेही गेलो ना हे बिल्डिंगकडे बघतात प्रशांतजी आणि मग तिथलं कन्स्ट्रक्शन.
हा. आता बघ, तो तो वरचा जो पोर्शन आहे ना, तो मला जरा जरा डिफरंट केला यांनी.
हा,
बघ ना असं कॅमेरा
अच्छा, तर हा दाखवते थांबा. तर ते त्यांचं फील्ड असल्यामुळे ते ते बघत राहतात की हा इथे हे असं हे चांगलं आहे किंवा नवीन आयडिया. काय वाटतंय तिथे
नाही, आता हे जी मधली जी जाळी आहे ना, एसीचे सर्व डक एसीचे सर्व आउटडोअर युनिट त्याच्यात टाकलेत त्यांनी आणि त्याला वरून कव्हर केलं, म्हणजे डक्टिंग करून तिथं क्लायंटला एसी प्लेसिंगला जागा
तुमचं? हा, जाळीमध्ये. आणि हे बघा ना, हे का पितळाचं आहे, किती छान आहे, मोठं मस्त.
हे आउटडोअर.
करीच्या दिवशी माझ्या माहेरी गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे धिरडे केले जातात, परंतु कालचं पुरणच अजून पडलंय, तर अजून कुठे गोड बनवायचं म्हणून मी नाही बनवले. मला ते खूप आवडतात. आता बघते घरी जाऊन, जमलं तर बनवेल. चला निघालो आम्ही आता घरी जाण्यासाठी. माय होम म्हणून इथे मोठे बिल्डर आहेत, त्यांचे खूप सगळे प्रोजेक्ट आहे आणि छान आहेत, खूप छान आहेत प्रोजेक्ट त्यांचे, मस्त आहे. अर्धा स्वयंपाक झाला आणि मी आता चेंज केले आहे, तुम्ही बघू शकता. मी ही डेनिम ब्लू कलरची कुर्ती वेअर केली आणि बाहेरच्याच लुकमध्ये जस्ट मी लिपस्टिक लावली थोडीशी आणि इयरिंग घातले. आणि मी आता माझ्या एका मैत्रिणीकडे चालले, सोसायटीमध्येच सिंधू म्हणून. तिच्या घरी काहीतरी पूजा आहे, हळदी कुंकू नाही, हळदी कुंकू आपल्याकडे होतं महाराष्ट्रात, वेगळी काही पूजा आहे, तर त्याच्यासाठी तिने इन्व्हाइट केलं आहे. तर मी आता पूजा करायला जाऊन येते आणि आल्यानंतर मग मी नाचणीच्या भाकरी बनवेल. भाकरी कशा गरम गरमच छान लागतात. मी स्वयंपाक करूनच जाणार होते ॲक्च्युली, पण प्रशांतजी बोलले की नाही नाही भाकरी आल्यावर कर आणि मग आपण बरोबर जेवण करू. तर ते आता जरा कामामध्ये बिझी आहे, मग म्हटलं ठीक आहे तोपर्यंत मी पूजेला जाऊन येते. बाय the way, हे इयरिंग मला प्रतीकने, तो गोव्याला गेला होता त्यावेळेस तिथून मला त्याने बरेचसे इयरिंग आणले होते, त्यातलेच हे इयरिंग आहे. बरेच दिवस झाले जाऊन, I think वर्ष होत आलं असेल, पण मी फर्स्ट टाइम वेअर केले.
तर चला, आली मी सिंधूच्या घरी आणि जिकडचं तिकडचं कल्चर वेगवेगळं असतं, पूजेच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तर तिची जी पण काही पूजा आहे त्यासाठी तिला एकशे आठ बायकांना बोलवायचं आहे. तर मग ती असं रोज थोडं थोडं बायकांना बोलवून जे पण काही असेल आता आपल्याला कळेलच, तर तुम्हाला दाखवते थोडक्यात तिचं घर. सबने यहाँ घर बहुत अच्छे बनाए हैं, लेकिन इंटेरियर जैसे मैं जा रही हूँ ना रोज काही काही पूजा में. आणि ही बघा, ही आहे माझी फ्रेंड सिंधू.
नमस्ते.
<laughs> हम लोगों ने गरबा साथ में किया था ना, तो मैं शिवलिंग बना हुआ है.
हाँ हाँ
अच्छा, ये तो बहुत सुंदर लग रहा है, वाह. और खुशबू बहुत अच्छी आ रही है. अगरबत्ती की है क्या?
हाँ हाँ हाँ
ये सब भस्म रखा हुआ है, भस्म है ना?
हाँ यस, हाँ, बस में.
हा, तर हे बघा, इथे शिवलिंग केलेलं आहे खूप सुंदर आणि पंत्या ठेवलेल्या आहे. पंत्यांमध्ये फुलवाती ठेवल्या आहे, कॉईन ठेवले आहे आणि मस्त मध्ये रुद्राक्षाची माळा आहे. मध्ये ये चांदी की है, बीच में जो प्लेट रखी हुई है ये.
हाँ, चांदी के.
हाँ
और ये चांदी का शिवलिंग है.
हाँ, इथे छोटस चांदीचं शिवलिंग आहे.
हाँ,
वा, बहुत ही सुंदर लग रही है पूजा. आणि हे हिचं देवघर.
सिंपल पूजा room.
नहीं, अच्छा है ना, simple but sweet.
Simple but everything should be there.
हाँ, अच्छा लगता है.
हाँ
हाँ, देवों के देव महादेव है, फिर क्या नहीं क्या, गणेश जी है, अच्छा है, बहुत सुंदर है.
हाँ हाँ हाँ, लॉर्ड कृष्णा भी है, साई बाबा भी है.
अच्छा, हाँ, कृष्णा जी भी है. अच्छा, हाँ, साई बाबा भी है.
हाँ, और माँ पार्वती का भी है, सब है.
<laughs> अच्छा है. हाँ, ये ये भी चांदी का लग रहा है मुझे ना, हल्दी कुमकुम का.
जो भी. हाँ, चांदी, हाँ, चांदी का वो भी इसी का एक हिस्सा है.
हम्म, हा ना, अच्छा लग रहा है.
हम्म
अच्छा, हे बघा, हे तिने घेतलेलं आहे. आपल्यासारखंच आपण कसं तिळगुळ देतो, याच्यामध्ये तीळ आणि साखर आहे आणि हे हळदी कुंकू अक्षदा याच्यामध्ये हे.
हम्म हम्म हम्म, ये
हा, बहुतेक आता ती हे सगळं मला देणार असेल, ज्याच्यामध्ये भस्म, पंती आणि ये आप मुझे दोगे है ना?
हाँ हाँ, this one is one nought eight, one nought eight.
<laughs> one not eight धागे का बना हुआ है.
हाँ, धागे का एक ही का बना है.
अच्छा, हे एकशे आठ एकशे आठ धाग्यांची बनलेली ही फुलवात आहे.
इसका ये स्पेशलिटी है. हाँ
अशी हिची स्पेशालिटी आहे. वही हम बोले अर्चना तो आ रही थी, कहाँ अटक गई?
अरे, वो फ्रिज सुधारने वाला आ गया,
हाँ.
अच्छा.
इसीलिए लेट हो गई.
हम्म।
दीपिका कल ही आ गई थी क्या?
नहीं, दीपिका नहीं, उसको उसने नॉन वेज खा लिया.
अरे, इसका तो यही चलता है.
हाँ, उसका तो कंपलसरी खाना है शायद आज ये और फिर कल भी.
डेली आती है क्या? जब देखो जब वही बताती है.
हम्म, तो नहीं.
अच्छा, लगाना.
हाँ, डिफरेंट कलर का है, हाँ.
इधर का सिंदूर थोड़ा डिफरेंट कलर का है ना? हाँ.
ये ज्यादा वो रेड नहीं होता है, मरून.
अच्छा अच्छा, ये हल्दी होता है क्या? बहुत सारी लेडीज को आपने जैसे लगाया इधर बहुत लगा.
ये ये हल्दी नहीं, ये चंदन.
चंदन.
हाँ, चंदन तो जरूरी है मतलब.
अच्छा, हाँ, बहुत लेडीज को देखती मैं.
हम्म, आप भी लगाओ.
<laughs> हाँ, मुझे अच्छा लगता है देख के.
अच्छा, हाँ.
हाँ.
तो
खुशबू भी बहुत अच्छी आ रही है उसकी, चंदन की, मस्त।
बहुत अच्छी होती है। हाँ। ये तो मंगलसूत्र के लगाते हैं।
बेटी कहाँ है?
अच्छा, सही है।
बेटी और मेरे ननद के।
अच्छा, पहले मैं बैंगलोर रही, फिर इधर
फ्लावर।
हाँ,
हैदराबाद आई।
आप।
ऐसा लेते हम लोग ऐसे,
हाँ,
मैं दुपट्टा ही भूल गई <laughs> वो फ्रिज के
मतलब
कोई बात नहीं।
चक्कर में, और बच्चे अभी आए ना उनके उसमें।
हाँ हाँ।
मतलब रोज कहीं ना कहीं जाना हो रहा है ना.
हाँ हाँ.
यूनिट से पुचकुटी वाइनम, पुचकुंटी बोलो, कुंटी वाइनम.
उचू कुंटी वायनम.
हाँ, मतलब मैं इसका अर्थ है मैंने दिया आपने ले लिया.
<laughs> अच्छा, ओके. उची कुटी वायनम.
हाँ, देखो ये रुद्रवती है, आपको मंडे लगाओ तो फिर बहुत अच्छा माना जाता है.
अच्छा, हाँ, अच्छा, मैं मंडे लगाऊंगी. मंडे मेरा फास्ट भी होता है.
हेलो, कम कम कम
अच्छा,
<laughs>
कम.
मंडे को लगाना है.
हाँ, मतलब जी जो भी दिन आपको पसंद,
जो भी दिन लगा, हम्म, बट मंडे लगाए तो
शिव
मंडे लगाए.
अच्छा.
जी का है ना.
हाँ, कम कम.
हम्म. नमस्ते.
कैसे हो?
<laughs> मस्त, आप लोग कैसे हो?
मैं भी ठीक है,
<laughs> आ?
लोग गए,
मैं भी मस्त,
रितिका तो झांसी में
जल्दी हो गए.
बढ़िया.
है. मैं इसमें ले लूँ ना?
<laughs> हाँ, ले लो, उसमें ले लो.
ना.
अरे मैं भूल गई है ना, बच्चों के कारण.
ठीक है ना, अभी क्या.
<laughs> मुझे था ही कि दुपट्टा लेके जाना है.
<laughs> मैं भी बाहर से आई, खाना बनाना था.
वाइनम से पुचकुंटी वाइनम, पुचकुंटी वाइनम, यस.
पुच कुंटी वायना.
हाँ हाँ,
अच्छा, आपको भी नहीं आता तेलुगु?
मैं ना एम पी वाली.
हाँ, वही ना.
<laughs>
<laughs>
आपको कवर दे देती हूँ मैं.
बट अच्छा है ना, सब पता चलता है.
हाँ, वही ना. हाँ. अच्छा, सदा सुहागन रहो.
Thank you.
<laughs> मैं अष्टपुत्रा
खुश रहो.
पुत्रवती हो.
उनका मन था कि
बेटी है
Thank you.
नहीं.
हाँ, होगी ना फिर. आपकी सारी इच्छाएं महादेव पूरी करे.
Thank you.
करे.
<laughs> अब ये
Come Meena, बैठो.
हाँ, वो मेरे फ्रेंड को भी लेके आई.
कवर दे दो.
अरे thank you so much. आपका नाम मैं तो भूल गई, किस किस को बुलाया मुझे भूल गई मुझे.
अरे मुझे बोला था, मैं भी अपने फ्लोर से ले आती दो तीन लोगों लेडीज को.
अरे ले आओ ना.
नहीं, मतलब ऐसे आपको चाहिए ना वन
अच्छा,
नहीं,
नॉन, तो
हाँ ले आओ, कोई
मैं
मैं लेकर आती थी.
बात One not eight two eight.
कितने लोगों को करना है?
हाँ, वन not eight लोगों को चाहिए मुझे ये सब
hmm
ओके ओके,
ओ, वन not eight.
distribute करने में.
हाँ, ये तो जितना भी है आप
हम्म.
अच्छा.
ये कर दोगे क्या सबको?
हाँ हाँ
ओके ओके,
अच्छा, वहां से उठा उठा के देना है वो सब.
हाँ
हाँ, इधर से
अच्छा,
हाँ, क्योंकि मैंने इसका पूजा किया ना.
पूरा.
हाँ, तो ये सब देना है.
अच्छा.
आपका भी अच्छा होगा, मेरा भी अच्छा होगा,
हाँ, बिल्कुल
सही है.
सही है.
बिल्कुल, होगा होगा. महादेव भोलेनाथ तो सबके मन
सबका अच्छा.
सबके घर आना चाहिए.
का पूरा, और मेरा तो बहुत विश्वास है उन पे.
पुचकुंटी, पुचकुंटी वाइनम.
पुचकुंटी.
हाँ
अच्छा, आप भी साउथ के नहीं हो?
हाँ.
मुझे पता नहीं है.
<laughs>
आप साउथ के ही हो? हाँ, साउथ इंडियन. हाँ.
अच्छा, फिर भी आपको नहीं पता?
ये तेलुगु में बता रहे हैं ना?
हाँ दे दो.
अच्छा, फिर आपका मलयालम?
तेलुगु नहीं आता फिर आपको? अच्छा,
कन्नड़ा.
कन्नड़ा.
अच्छा, बैंगलोर के हो.
कन्नड़ा, ओके.
आप लोग फ्रेंड्स हो क्या पहले से? साथ में जॉब.
इधर आने के बाद फ्रेंड बने, कन्नडा कन्नडा. अरे, हम भी कन्नडा, आप भी कन्नडा.
अच्छा, मुझे लगा वहीं से फ्रेंड हो.
एक जगह से हो तो बन ही जाते हैं, ज्यादा मतलब क्लोज हो जाते. पूजेनंतर मग आम्ही अ, सिंधूचं घर बघितलं. तर हिने न्यूड कलर ठेवला आहे मॉड्युलर किचनसाठी. कुणाकुणाला खूप लाऊड आवडतं, कुणाला न्यूड कलर आवडतं, तर तिचं न्यूड कलर आहे सगळ्या रूममध्ये, बेडरूम वगैरे. तिच्या मुलीचा रूमही तिने आम्हाला दाखवला. आता हे कसं नवीन प्रोजेक्ट आहे ना, त्यामुळे कुणाच्याही घरी गेल्यानंतर आणि बघितलं म्हणजे आपल्यालाही थोड्या आयडिया येतात आणि आवडतं बघायला, छान वाटतं. तर लाईट्स पण छान लावल्या होत्या हॉलमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.